शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. राज्य सरकारने त्याचा शासन निर्णय देखील काढलेला आहे. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यासाठी पात्र शेतकरी कोण असणार, तर ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी किंवा पोर्टलवरती पिकाची नोंदणी केली आहे असे शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत असा शासनाने निर्णय घेतलेला आहे. पात्र शेतकऱ्यांना अनुदान मिळावे यासाठी राज्य सरकारने आधारच्या माहितीचा वापर करण्याचे ठरवले आहे. शेतकऱ्यांकडून संमतीपत्र भरून घेण्याचे ठरवले आहे, जेणेकरून आधारशी संलग्न असलेली माहिती वापरण्याचे संमतीपत्र शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे भरून देणे गरजेचे आहे. त्याचबरोबर क्षेत्र सामायिक असेल तर त्या क्षेत्रावरील अनुदान मिळवण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देखील कृषी सहाय्यकाकडे शेतकऱ्यांना द्यावे लागणार आहे. या अनुदानाची रक्कम थेट लाभार्थ्याच्या आधारशी संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये राज्य शासन जमा करणार आहे. यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांकडून संमतीपत्राची मागणी करत आहे. लवकरच हे संमतीपत्र शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाकडे भरून द्यावे लागणार आहे. संमतीपत्रामध्ये नेमकं काय काय भरून द्यावं लागणार आहे ते या तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही
हे संमतीपत्र डाउनलोड देखील करू शकता.
तर राज्य शासनाचं हे संमतीपत्र नेमकं काय आहे आणि त्याच्यामध्ये काय काय माहिती आपल्याला भरून द्यायची आहे हे थोडक्यामध्ये आपण पाहू. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योज योजनांतर्गत अनुदान किंवा सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्या आधारे बायोमेट्रिक आणि किंवा तत्सम प्रणालीद्वारे प्राप्त वैधतेसह मला मिळावयाच्या लाभासाठी आधार, वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधित माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटवण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो. अशा पद्धतीचे हे संमतीपत्र असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव आधार कार्डानुसार त्यामध्ये टाकणं गरजेचं आहे. मराठी व इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, त्याच्यानंतर इंग्लिशमध्ये first name, middle name, surname अशा दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक इंग्रजीमधून त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि शेतकऱ्याचा तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे, दिनांक टाकायचा आहे आणि सही आणि नाव त्या ठिकाणी अर्जदाराची तुम्हाला करायची आहे आणि संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी घेऊन त्यांच्याकडं हे द्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे संमतीपत्र असणार आहे. त्यानंतर जर तुमची जमीन ही सामायिक असेल तर सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र देखील त्याच्या खाली लगेच आहे. त्याच्यामध्ये देखील तुम्हाला ही संपूर्ण माहिती भरायची आहे. जिल्हा, तालुका, गाव, संयुक्त खाते क्रमांक तुमचा जो असणार आहे त्यामध्ये तुमचं नाव जे मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये, आधार क्रमांक टाकायचा आहे आणि जे काय सामायिक खातेदार आहेत त्यांची नावं टाकून त्यांच्या संमतीबाबतची सही त्या ठिकाणी घ्यायची आहे. त्याचबरोबर हे संमतीपत्र आणि ना हरकत प्रमाणपत्र हे दोन्ही तुम्हाला कृषी सहाय्यकाकडे देणे गरजेचे आहे. अशा पद्धतीनं दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळवण्यासाठीचं संमतीपत्र कृषी सहाय्यकाकडे देणं गरजेचं आहे. तुमचे काही प्रश्न असतील, समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि अशाच शेतीविषयक आधुनिक माहिती मिळवण्यासाठी Digital Yuva Shetkari YouTube channel subscribe करा. धन्यवाद.